श्रावणात घरात कोणत्या शिवलिंगाची पूजा करावी? पहा या शिवलिंगाची पूजा करण्याचे फायदे. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेसाठी सर्वात खास काळ मानला जातो. या पवित्र महिन्यात जर तुम्ही महादेवाची पूजा आणि व्रत पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने केले तर त्याचे शुभफळ तुम्हाला निश्चितच मिळते असे म्हणतात. तसेच महादेवाच्या आवडत्या गोष्टी देखील त्यांना अर्पण केल्याने शंकर भगवान प्रसन्न होतात असेही म्हणतात. याशिवाय अनेकांना हा प्रश्न पडतो की श्रावणाची पूजा करताना घरात शिवलिंग असावे का? घरात जर शिवलिंग आणायचे झाले तर कोणत्या प्रकारचे असावे? त्यामुळे भगवान शिवाची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही खाली दिलेले शिवलिंग घरात पूजले तर महादेवाचे आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळतील. तसेच तुमचे व्रत देखील सफल होईल. घरात या शिवलिंगाची पूजा करावी. भगवान शिवाचे प्रातिनिधिक रूप मानले जाणारे नर्मदेश्वर शिवलिंग आणि parad shivling घरात स्थापित करणे विशेष पुण्यपूर्ण आणि शक्तिशाली मानले जाते. यंदाच्या पवित्र श्रावण महिन्यापूर्वी जर तुम्ही यापैकी एक शिवलिंग भक्तिभावाने घरी आणले आणि पूजास्थळी स्थापित केले तर ते खूप फायदेशीर ठरेल. त्यामुळे तुम्हाला केवळ शिवाचे आशीर्वाद मिळणार नाहीत तर जीवनातील अनेक समस्या देखील आपोआप सुटतील. नर्मदेश्वर शिवलिंग. हे शिवलिंग नर्मदा नदीच्या पाण्याच्या प्रवाहात आपोआपच आकार घेते, म्हणूनच त्याला स्वयंभू शिवलिंग मानले जाते. या शिवलिंगाच्या पूजेमुळे वास्तुदोष, पितृदोष, ग्रहांचे अडथळे आणि धनाचा अभाव दूर होतो. हे शिवलिंग खूप शक्तिशाली मानले जाते आणि शुभफळ देते असे म्हणतात. parad shivling. पाऱ्यापासून बनवलेले हे शिवलिंग तांत्रिक दृष्टिकोनातून खूप प्रभावी आहे. घरात ते स्थापित केल्याने सर्व नवग्रहाचे दोष शांत होतात, तसेच साधनेत यश मिळते आणि अचानक धन आणि चांगले आरोग्य मिळते. रोग बरे करण्यास आणि आयुर्मान वाढविण्यास ते उपयुक्त आहे. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते. धातूचे शिवलिंग. धातूचे शिवलिंग देखील अनेक जण आपल्या घरात पूजतात. सोने, चांदी किंवा तांब्याचे शिवलिंग घरात असणे शुभ मानले जाते. मात्र हे धातू आतून पोकळ असू नये. धातूचे शिवलिंग हे नेहमी भरीव असावे असे म्हणतात. त्यामुळे घरात देखील भरभराट होते व शिवाचे आशीर्वाद मिळतात. नैसर्गिक दगड. शिवलिंग हे घरात दगडाचे नसावेत अशी मान्यता आहे. त्यामुळे दगडी शिवलिंग घरात पूजले जात नाही. मात्र नैसर्गिक दगडातून प्रकट झालेले शिवलिंग हे शुभ मानले जाते. म्हणजेच स्वयंभू शिवलिंग जर तुम्हाला मिळाले तर ते घरात विधिवत पूजल्याने त्याचा फायदा होतो असे म्हणतात.